अहो थांबा थांबा थांबा, पॉकेटचे चिप्स आणायचे कशाला, तर घरच्या घरी चिप्स बनवूया की. नमस्कार, ताईस किचन या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी चिप्स कसे बनवतात ते बघणार आहोत. अगदी एका तासामध्ये हे चिप्स बनवून तयार होतात. तुम्हालाही ही रेसिपी खूप आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं 2 किलो बटाटे घेतलेले आहे. तर हे आकाराने मोठे बटाटे घेतलेले आहे. आता याचे मी साल काढून घेत आहे. तर शिलरच्या साहाय्याने मी याचे साल काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. दुसरीकडे मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाण्यामध्येच आपल्याला साल काढलेले बटाटे टाकायचे आहे. तर इथं पूर्ण बटाट्यांची मी साल काढून घेतलेली आहे. एका परातीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि आपली चिप्सची किसणी घेतलेली आहे. आता मी आपला बटाटा किसून घेत आहे, म्हणजे याचे चिप्स पाडून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी आपल्या बटाट्याचे चिप्स करून घेत आहे. बटाट्याचे चिप्स मात्र आपल्याला पाण्यातच टाकायचे आहे, नाहीतर त्याच्यावरती काळपट रंग येतो. तर इथं माझे पूर्ण चिप्स करून झालेले आहे आणि मी हे आता स्वच्छ असे धुवून घेणार आहे. एक 3 ते 4 पाण्याने मी हे धुवून घेणार आहे. जोपर्यंत याच्यातून नितळ पाणी येत नाही तोपर्यंत मी हे चिप्स धुतलेले आहे. तर मी आता स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घेत आहे पूर्ण बटाटे. हे चिप्स बघा आता, तर पाणी दाखवते मी तुम्हाला. छान नितळ असं स्वच्छ पाणी झालेलं आहे आपल्या बटाट्यांचं. आता यामध्ये मी छोटासा तुरटीचा तुकडा टाकून घेत आहे आणि ही प्रोसेस मी काल संध्याकाळीच करून ठेवलेली होती. आता याला याच्यावरती झाकण ठेवून मी रात्रभर याला असंच ठेवून देणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी आणि त्यामध्ये पण सुद्धा मी थोडासा तुरटीचा तुकडा टाकून घेतलेला आहे. यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि याला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण आता चिप्स टाकून घेणार आहोत. तर मावेल तेवढे चिप्स मी यामध्ये टाकून घेत आहे. तर अर्धे चिप्स मी यामध्ये टाकलेले आहे. याला मी मिक्स करून घेत आहे पाण्यामध्ये. तर मिक्स झालेले आहे. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. चिप्समध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. याला हा मीठ आणि चिप्स मिक्स करून घेत आहे.
आता ही पूर्ण मिक्स झालेली आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला एक उकळी आणायची आहे पाण्याला. तर इथं बघू शकता एक उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. तर आपले चिप्सही छान झालेले आहे. जास्तही आपल्याला चिप्स उकळायची नाही, नाहीतर ते गाळा होतात. तर हे बघा, नख टाकलेला आहे मी चिप्समध्ये, तर ते छान असे दबलेले आहे, म्हणजे आपले चिप्स उकडलेले आहे. तर हे चिप्स मी आता टाकून घेत आहे दुरडीमध्ये निथळण्यासाठी. तर इथं आपले पूर्ण चिप्स दुरडीमध्ये मी काढून घेतलेले आहे एका बॅचचे, आणि दुसरी बॅचही मी उकळायला टाकून दिलेली आहे. आता हे थोडेसे थंड होऊ देणार आहे मी. थंड झाल्याच्या नंतर मी उन्हामध्ये वाळू घालत आहे. तर एक एक चिप्स आपल्याला सुटसुटीत वाळू घालायचा आहे. असा मोकळा मोकळा आपल्याला तो वाळू घालायचा आहे. तर इथं मी पूर्ण चिप्स आपले वाळायला टाकलेले आहे उन्हामध्ये. तर एक दिवसामध्ये आपले पूर्ण चिप्स वाळून तयार होतात. तर इथे बघू शकता किती छान आपले चिप्स झालेले आहे, पांढरे शुभ्र आणि छान असे झालेले आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.